राधे राधे श्याम मिला दे, राधे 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 कान्हा मिला दे.
राधे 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 श्याम मिला दे, राधे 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 श्याम मिला दे.
राधे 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 श्याम मिला दे, राधे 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 कान्हा मिला दे.
राधे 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 श्याम मिला दे, राधे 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 श्याम मिला दे.
राधे राधे हो राधे राधे, राधे राधे हो राधे राधे.
राधे राधे हो राधे राधे, राधे राधे हो राधे.
आता आमच्या दादांचा पैकवाज आहे का? हाला हाला हाला. जय हो. क्या बात. जय हो. ब्रह्मा बोले राधे राधे, विष्णु बोले राधे राधे. हाला हाला.
विष्णु बोले राधे राधे,
ब्रह्मा बोले राधे राधे, विष्णु बोले राधे राधे.
ब्रह्मा बोले राधे राधे, विष्णु बोले राधे राधे.
शिव जी के डमरू से आवाज आई,
शिव जी के डमरू से आवाज आई,
शिव जी के डमरू से आवाज आई.
जी के डमरू से आवाज आई.
राधे. मी म्हणते माझ्या पाठीमागे म्हणला, जय जय श्री राधे, जय जय श्री राधे, जय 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 श्री राधे. राधे राधे हो राधे राधे, राधे राधे हो राधे राधे.
राधे राधे हो राधे राधे, राधे राधे हो राधे राधे,
राधे राधे हो राधे राधे, राधे राधे हो राधे राधे.
राधे राधे हो राधे राधे, राधे राधे हो
राधा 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 राधा.
राधा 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 राधा. क्या बात, वाह वाह.
हर घर में ही एक ही नाम,
जय श्री राम,
एक ही नारा गूंजेगा.
मेरे
मेरे भारत का, मेरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा.
जय हो।
मेरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा.
हर घर में अब एक ही नाम, जय श्री राम. हर घर में अब एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा. जय श्री राम, जय श्री राम, जय श्री राम.
जय श्री राम, जय श्री राम,
मेरे भारत का, मेरे भारत का, मेरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा. मेरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा. मेरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम
बोलेगा.
भारत का बच्चा बच्चा जय श्री राम, जय जय श्री राम, जय जय श्री राम बोले.
जय
चला बाई वृंदावनी रास क्रीडा पाहू, रास क्रीडा पाहू.
जय हो.
नंदाचा बालयाने केला नवलावो, नंदाचा बालयाने केला नवलावो.
नंदाचा बायाने केला नवलाहू, नंदाचा बायाने केला नवलाहू.
चला बाई वृंदावनी रास क्रीडा पाहू, चला बाई वृंदावनी रास क्रीडा पाहू,
जय
पाहू. नंदाचा बालयाने केला नवलावो, नंदाचा बालयाने केला नवलावो.
नंदाचा बायाने केला नवलाहू, नंदाचा बायाने केला नवलाहू.
कल्पनेची जासू इथं भलताच जातो, जासू इथं भलताच कल्पनेची जासू इथं भलताच.
जय हो. क्या बात.
राम रंगी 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 हरी रंगी नाचू. चला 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 बाई वृंदावनी रास क्रीडा पाहू, रास क्रीडा पाहू.
चला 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 चला
नंदाचा बाळ
जय हो.
नंदाचा बाळयाने केला नवलावो, नंदाचा बाळयाने केला नवलावो.
जय हो. आता काय करू? ऐका ऐका, पकवाज वाजू द्या दादा.
टाळ टाळ टाळ, खन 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 खन, अशा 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 वाजवा ना. हा, टाळ्या. वा क्या बात. आता काय करू माहितीये का? हे बघा, तुम्ही एवढ्या आहेत तर गर्दा करू नका मोगवासारखा. हा, मोगवा लाईट नव्हती, आता फुल लाईट आहे. हा हा हा, दोनदा पकवाज वाजेल, दोनदा टाळ्या वाजतील आणि दोनदा तुम्ही माझ्याकडे लक्ष द्या फक्त. हा, काही टेन्शन घ्यायचं नाही, मी आहे ना तुम्हाला. हा, पकवाज, टाळ, टाळ्या, पकवाज, टाळ, जय हो. ठोमा ठोम, जय हो. क्या बात, वाह. आज के आनंद की भी जरा जय हो जाए, जय.
किती सांगू मी सांगू कोणाला, किती सांगू मी सांगू कोणाला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला.
किती सांगू मी सांगू कोणाला, किती सांगू मी सांगू कोणाला, आज आनंदी आनंद झाला,
आनंद आनंद झाला,
आज आनंदी आनंद झाला.
रास खेळू चला, रंग उधळू चला, रास खेळू चला, रंग उधळू चला, आला आला ग कान्हा,
आला आज आनंदी आनंद झाला. अष्टमीच्या रात्री ग यमुनेच्या काठी गोकुळ अवतरले, गोड हसू गालात नाचू गाऊताना पैंजण थरथरले.
कान्हा दिसतो उठून गोपी आला नटून, कान्हा दिसतो उठून गोपी आला नटून, नव्या नवरीचा शृंगार
केला. आज आनंद आनंद झाला, आज आनंद आनंद झाला, आनंद आनंद झाला, आज आनंद आनंद झाला.
खेळ असा रंगला खेळ असा दंगला ग खेळणारा दंग, टिपरी वन टिपरी पडे, कुणी म्हणा गिरधारी, कुणी म्हणा वनमाळी, कान्हाला नावे किती.
खेळ असा रंगला ग खेळ असा दंगला, टिपरीवर टिपरी चढे, जपून जपून गिरधारी मारतो ग पिचकारी,
धुंद झाली निशा,
धरती दिशा धुंद झाली निशा, फेर धरती दिशा धुंद झाली निशा, रंगाचा दारात
रास रंगात.
आज आनंद आनंद झाला, आज आनंद आनंद झाला, आज आनंद आनंद झाला, आज आनंद
आज आनंद आनंद झाला.
वाह क्या बात, वाह वाह. गोपाल कृष्ण भगवान की गोपाल कृष्ण भगवान की गोपाल कृष्ण भगवान की हर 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 हर.
जय. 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 महादेव. महादेव. महादेव.
बसून घ्या, आरती होणार आहे, बसा.
बोलिले कुरे देवा कुडी उतरी,
क्षमा अपराध महाराज तुम्ही
नाही विचारिला अधिकार म्या आपुला,
करा क्षमा अपराध महाराज तुम्ही
तुका म्हणे ज्ञानेश्वरा राखा पायापैकी करा,
करा क्षमा अपराध महाराज तुम्ही
ज्ञानदेव तुकाराम.
ज्ञानदेव तुकाराम.
झाले समाधान तुमचे देखिले चरणा,
उठाविसे मना येते नाही नारायणा,
हा कुरवाडी कपनी देते सापडली देणे,
आता उठाविसे मना येते नाही नारायणा,
हा तुका म्हणे भोग दिला निवारे लाला,
आता उठाविसे मना येते नाही नारायणा.
आज करोनी आरती चक्रपाणी ओवाळती,
आज पुरली नवस धन्य काळ हा दिवस,
काळा भाऊ सकळा पुण्यवंत तुम्ही बाळा,
आज पुरली नवस धन्य काळ हा दिवस.
हरीचे तुका बाई काळे उपासन निघ जवळी,
पुरवले नवस धन्य काळ हा दिवस.
श्रीमद प्रेमारती गोविंदाचे उवाळती,
धन्य धन्य ते लोचन नृत्य करते अवलोकन,
नामा म्हणे केशवाचे देखून नाही लोटा
धन्य धन्य ते लोचन नृत्य करते अवलोकन.
योग्य 28 विटेवरी उभा, वामागे रुक्माई दिसली विशोभा, पुंडलिकाचे विटेवरी ब्रह्माले चरणी वाहिले भीमा उद्धरी. जय देव जय देव जय पांडुरंगा, रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा,
वल्लभा पाय गाजले, तुळशी
गाईच्या वल्लभा पाय विजय
तुळसी माळ
माळ गळा कंठोनी करती गाते पितांबर कस्तुर लाटे देव सर्व नितेच्या भेटी
पितांबर कस्तुर लाटे, देव सर्व हरणे गरुड हनुमंत पुढे उभे राहते.
जय देव जय देव जय पांडुरंगा हरी पांडुरंगा रुक्माय वल्लभा राईच्या वल्लभा पाय
आषाढी कार्तिक भक्तिजन येते चंद्रभागेमध्ये स्नान करते.
जय
मात्र तयावर केशवाचे नामदेव भावे वाळंदी.
केशवाचे नामदेव
जय देव जय देव जय पांडुरंगा रुक्माई वल्लभा
bhagavat नामदेव जय देव जय देव
आरती ज्ञान राजा महाकैवल्य तेजा सेविती साधू संत.
आरती ज्ञान राजा मनोवेदिला माझा आरती ज्ञान राजा ज्ञान जगी अवतार पांडुरंगा नाव ठेवले ज्ञानी आरती ज्ञान
गोपली ज्ञान जगे हित कोणी अवतार पांडुरंग ज्ञानी आरती ज्ञान राजा प्रगट भये बोले विश्व ब्रह्माची केली रामा जनार्दनी ठेवले आरती ज्ञान राजा
पायी मस्तक ठेवले आरती ज्ञान महाकैवल्य तेजा सेवेचा संत मनोवेदिला माझा आरती ज्ञान राजा
म्हणू वेदिला
आरती तुकारामा स्वामी सद्गुरुधामा सच्चिदानंद मूर्ती पायी दाखव्या मा आरती तुकारामा राघवी जागरात पाषाण धारले जैसे तुकोबाची अभंग रक्षिले आरती तुकारामा स्वामी सद्गुरुधामा सच्चिदानंद मूर्ती पायी दाखव्या
तुकिता तुलनेसी ब्रह्म तुकासी आले म्हणून रामेश्वरी म्हणून रामेश्वरी चरणी मस्तक ठेविले आरती तुकारामा आरती तुकारामा
म्हणून आरती तुकारामा, आरती तुकारामा, स्वामी सद्गुरु धामा, सच्चिदानंद मूर्ती, सच्चिदानंद मूर्ती, पाय दाखवी आम्हा, आरती तुकारामा.
सच्चिदानंद मूर्ती सच्चिदानंद मूर्ती पाय दाखवी आम्हा
सत्वाने उडान ओंकार वदने करमंडळ ब्रह्मांड सिंधुळ कडालेले ब्रह्मांड दाखिते बने सुरनर झाल्या झाल्या त्या पण जे देव ते देव दे हनुमंता स्वामी
करी डळमळ गगनी ब्रह्मांड सुरनरी झाल्या त्या
स्वामी हनुमंता
हनुमंत तुमच्या प्रसादेना बेकर सांगताचे दुमदुमली पाताळ लापरे शब्द सरसरला धरणीवर मारे लागे कडालेले पर्वत उडाने उच्च रामी रामदासा शक्ती दाबोध जे देव ते देव दे हनुमंता स्वामी हनुमंत तुमच्या प्रसादेना बेकर सांगताचे दे घालील लोटांगण वंदित
डोळ्यानं पाहिलं रूप तुझे, प्रेमे आलिंगन आनंद भूषण भावे ओवाळीन त्वमेव माता त्वमेव बंधुश्च सखा त्वमेव त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा भुजात्मना मा प्रकृतं करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायणाय ते समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्णामोरं रामचंद्र जय श्रीराम राम जानकी नायकं. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, राम हरे राम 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 हरे हरे, कृष्णा हरे कृष्णा कृष्णा कृष्णा.
हरे हरे.
हीच बाई माझ्या असं जन्मजन्मी तुझा दास
पंढरीचा
वारकरी वार
संत संख्य सर्व काळ अखंड प्रेमाचा कल्लोळ
वार करी वार हरी,
पंढरीचा वारकरी
चंद्रभागेचे स्नान तुका मागे दान मागणे ते एक तुझ प्रत्याय देशी तरी पाय पांडुरंगा या संताची निर्भीत मज ज्ञान तुझ काय मागो देवा.
करी वारी चुको निधी हरी, पंढरीचा वार करी वार चुको निधी हरी, पंढरीचा वारी वारी चुको निधी हरी.
तुका म्हणे आता उदार्थ होई मज ठेवी पायी संताची या संताची निर्भीच मज दे आणि तुझे न काय मागो देवा.
मज ठेवी पायी संताचिया आणि तुझे पायी मागू देवा.
तीर्थाकडे जा कोणीतरी.
यावरती या पटकन.
हरे या वर या पाच जण.
हा.
तीर्थ उठवा उठवा देव भक्तासी बोलवा उडिया सोडणे सोडणे झाले तीर्थ उत्ताप गुढी आले वृंदावना मथुरा दिली उग्रसेन गुडिया सोडणे सोडणे झाले तीर्थ झाला कथेचा कळस नित्य गाई भानुदास गुडिया सोडणे सोडणे झाले तीर्थ उत्थापन.
गुडिया सोडून सोडणे
ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम.
ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, तुकाराम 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 तुकाराम.
आजी संसार सुफळ झाला गे माय,
हॅलो, काल्याचा प्रसाद जाग्यावर येईल, कोणी बी उठू नका, गोंधळ करू नका. आमचे कार्यकर्ते आहेत, जाग्यावर प्रसाद देईल, कोणी बी इथं येऊ नका. काल्याचा प्रसाद जाग्यावर भेटल.
आजी संसार सुफळ झाला गे माये, देखिले पाय विठोबाचे. आणि अशा प्रकारे असणार महाराज 7 दिवस असणार तुम्ही शिव महापुराण कथा सांगितली आहे.
थोडंसं शांत बसता का? शांत बसा, शांत बसा.
शांततेत बसा. आज काला महत्वाचा दिवस आहे. ताईच्या मुखातून असणारं तुम्ही 7 दिवस असताना अमृतवाणी शिवकथा ऐकलेली आहे. ते शिवतत्व तुम्ही कृपा असणारी तुमच्यावर असू द्यावी. सर्व भाई भक्तांना विणकर कॉलनी भोलानाथ मित्रमंडळ परिवारातर्फे तुम्ही सर्वांनी असणारं 7 दिवस येऊन असणारं संध्याकाळी वेळेमध्ये वेळ काढून असणारी कथा ऐकली, सर्वांचं धन्यवाद.
फॅन लावा, गरमायले.
तसेच सर्व कार्यकर्ते, मृदंग गायक वादक, आमचे बाबा विनयकरी ताई आणि सर्व बसलेले आमचे ताई, सर्वांचं अभिनंदन. सर्वांना विनंती करतो, सर्वांनी असं सहकार्य द्यावं आणि मंदिरामध्ये असे शांततेमध्ये कार्यक्रम व्हावेत अशी तुम्हाला विनंती करतो. कोणी उठायचं नाही, गडबड करायचं नाही, ताई इथं बसतील. काउंटरवर पावती बुक आहे, ज्याला काही जे देणगी द्यायची असेल तर ते देणगी तिथं काउंटरवर द्यावी. महाप्रसादाची व्यवस्था वरे केलेली आहे. थोडं थांबा, सर्वांना काल्याचा प्रसाद बसूनच मिळेल, तरी सर्वांनी शांततेमध्ये प्रसाद घ्यावा ही सर्वांना नम्र विनंती.
हॅलो, अगदी ही जी एवढी सुंदर सजावट ज्यांची आहे आणि ज्यांनी अगदी हे निशुल्क केलंय असे असणारे परमार्थप्रेमी आमचे श्री भक्तिपरायण गोविंद दादा आहेत. त्यांचे कोकलवार, त्यांचे मेहुणे गोविंद मामा मुगलेवार, मुगलेवार ना, अगदी मुगलेवार, गोविंद मामा मुगलेवार, त्यांच्यासाठी एकदा घुलेवार, घुलेवार त्यांच्यासाठी जोरदार टाळी वाजवा. आमचे गोविंद दादा घुलेवार जिथे कुठे असतील त्यांनी स्टेजवरती यायचंय.
गुडेवार, गोविंद दादा गुढेवार यांनी स्टेजवरती यायचं. त्यांचा सन्मान होणार आहे, त्यांनी शाल श्रीफळ घेऊन जायचं. हे
हा गोविंदराव गुडेवार समोर असतील ऑफिसमध्ये, त्यांनी लवकरात लवकर येणे.
हा द्या. कमाल आहे तुमची, मला तर 15 मिनिटात कसं तरी होऊ लागलं.
हा सर्व भाई भक्तांनी लक्षात घ्या, देणगी काउंटर आहे इथं, ज्यांनाही देणगी द्यायची असेल ते काउंटरवर असणारं देणगी रूपामध्ये पावती घ्यायची आहे. सर्वांनी सहकार्य करावं, मदत करावं. वरे वरे गुडेवार मामा इकडे या. आमचे गोविंदराव गुडेवार आलेले आहेत. हे जे भव्य असणारं महादेवाचं पोस्टर चित्र आहे ना, ते यांनीच केलेलं आहे. त्यांच्या त्या टाळ्यानं स्वागत करावं.
त्याचा सत्कार करायचा.
गोविंदराव गुडेवार यांचा सत्कार होत आहे, सर्वांनी टाळ्या वाजवा. त्यांनी असं सहकार्य करावं. आता झंपलकर पसायदान म्हणतील, कोणी उठू नका.
पुंडलिक वरद हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. आता विश्वात्मके देवे येणे वागिन्ने तोषावे मज द्यावे पसाय दान हे. जे खळाची व्यंकटी सांडो तया सत्कर्मी रती वाढो. भूता परस्परे जडो मैत्र जीवाचे दुरितांचे तिमिर जाओ. विश्व स्वधर्म सूर्य पाहो जो जे वांछील तो ते लाहो. प्राणिजात वर्ष ते सकळ मंगळी ईश्वर निष्ठांची मांदियाळी अनवरत भूमंडळी भेटो तया भूता. चला कल्पतरूचे आरव चेतना चिंतामणीचे गाव बोलती जे अर्णव पियुषांचे चंद्रमे जे अल्लांछण मार्तंड जे तापहीन ते सर्वही सदा सज्जन सोयरे होतुम. किंबहुना सर्व सुखी पूर्ण होनी ती लोकी भजी जो आदिपुरकी अखंडित. आणि ग्रंथोपजीविये विशेष लोकीये दुष्टादुष्ट विजय हो आवेजी. एथ म्हणे श्री विश्वेश्वरा हो हा होईल दान पसाओ. येणे वरी ज्ञान देवो सुखिया झाला, येणे वरी ज्ञान देवो सुखिया झाला, येणे वरी ज्ञान देवो सुखिया झाला. पंढरीनाथ भगवान की जय.
सर्वांनी शांततेमध्ये असणारा प्रसाद घ्यावं आणि दर्शन घ्यावं. वरे महाप्रसादाची व्यवस्था केलेली आहे आणि वरे जाऊन असणारं प्रसाद घ्यावं. सर्वांचा धन्यवाद. हा, सर्व पुरुष मंडळी, महिला मंडळ, कोणी गडबड करू नका. हे घेऊन चल बेटा आपलं मंदिरामध्ये.